मराठी नवीन वर्षानिमित्त म्हणजेच आज आपण गुढीपाडवा विशेष साग्रसंगीत मराठमोळी झटपट तयार होणारी थाळी बनवतोय. अगदी रंगीबेरंगी चमचमीत दमदार असा बेत आहे, सगळ्यांना खूप आवडेल आणि खूप लवकर तयार होतो. तर सर्वप्रथम इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलाय, स्वच्छ धुवून घेतला. यामध्ये पाणी घालायचं आणि 30 मिनिटं हा तांदूळ भिजण्यासाठी बाजूला ठेवू. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पटकन अशी पुढची तयारी करूया. इथे कुकर घेतलाय, एक लहान वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतलेली डाळ कुकरमध्ये काढायची, भिजवून वगैरे अजिबात घेतलेली नाही. डाळीमध्ये अर्धा इंच चिरलेलं आलं आणि एक चिरलेली हिरवी मिरची घालायची, गरजेनुसार पाणी घालायचं. त्याचसोबत यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल घालायचं. तेल घातल्याने डाळ अगदी मऊसूत शिजते आणि चवीलाही खूप छान लागते. अर्धा चिरलेला टोमॅटो घालायचा. मी आधी काय केलं, कुकरचं झाकण लावलं, मिनिटभर कुकर गॅसवर ठेवला आणि मग आठवलं टोमॅटो राहिला, परत एकदा उघडून टोमॅटो घातला. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. तोपर्यंत भाजीसाठी झटपट वाटण करूया. मिक्सर जारमध्ये एक मोठ्या आकाराचा जाडसर चिरलेला कांदा घेतलाय, त्याचसोबत 1.5 मोठ्या आकाराचा चिरलेला टोमॅटो घेतला. अर्धा टोमॅटो चिरून मी डाळीमध्ये घातला. त्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, पाणी न घालता अगदी छान असं बारीक वाटण करून घ्यायचं. इथे तुम्हाला कांदा नको असल्यास टोटली स्किप करू शकतात. वाटण तयार झालं, भाजीची फोडणी करूया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करायचं. त्यामध्ये 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 2 हिरव्या वेलची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. सोबत हिंग घालायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं. काही सेकंद परतून झालं की लगेच तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण घातल्यानंतर छान असं एकजीव करायचं आणि लो मीडियम फ्लेमवर हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण व्यवस्थित परतून घेणं गरजेचं आहे. आलं, लसूण, कांदा, टोमॅटो सगळ्याचा कच्चापणा जायला हवा. त्याचसोबत कढीपत्तासुद्धा घालायचा. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेते. इथे वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाले घालायचे. पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धनेपूड, 1 चमचा काश्मीरी किंवा बेडगी मिरचीचं लाल तिखट, रंग छान येतो. अर्धा चमचा चवीला तिखट असणारं लाल तिखट, अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर. इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, कारण आपण हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. खूप कोरडं वाटल्यास 1-2 चमचे पाणी घालू शकतात, म्हणजे तळाला लागणार किंवा करपणार नाही. थोडंसं हे आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला छान परतला ना की भाजी चवीला खूप मस्त लागते आणि झटपट तयार होते.
मसाले घातल्यानंतर तेल सुटलं. अगदी एक लहान चमचाभर बेसन पीठ घ्यायचं, कडेला थोडंसं तेलामध्ये परतायचं, म्हणजे आहे त्याच तेलामध्ये. त्यानंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करायचं आणि मंद आचेवर मिनिटभर परतून घ्यायचं. भाजीला असं थोडंसं बेसन लावलं ना की भाजी छान मिळून येते, एकसंध होते. मिनिटभर परतल्यानंतर साधारण पाव वाटी पाणी घालायचं आणि हे संपूर्ण साहित्य आता परत एकदा लो मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. इथे मस्त असा मसाला तयार झाला. चमचमीत भाजी होते या मसाल्यामध्ये. 2 मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून मस्त मध्यम फोडी करून घेतलाय आणि स्वच्छ धुवून घेतलाय. हा चिरून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा. एक मोठी वाटी ताजा हिरवा मटार घालायचा आणि मसाल्यामध्ये मटार बटाटा छान असा मिसळून घ्यायचा. लगेच पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि मंद आचेवर झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढायची, म्हणजे मटार बटाट्याच्या मध्ये मीठ मसाले छान मुरले जातात. 5 मिनिटं वाफ काढली. आता यामध्ये कोमट पाणी किंवा गरम पाणी घालायचं. भाजी शिजेल आणि पुरीसोबत खाता येईल असा लफतफीत रसा राहील इतपत पाणी घालायचं. कोथिंबीर घालायची आहे आणि छान मिसळून घ्यायचं. त्याचसोबत सगळ्या चवी छान बॅलन्स व्हाव्या म्हणून अर्धा लहान चमचा साखर घालायची किंवा छोटासा गुळाचा खडा घातला तरीही चालेल. आता अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची. आपली भाजी शिजते. जो बासमती तांदूळ भिजायला ठेवला होता त्याला 30 मिनिटं झाले. एक वाटी तांदूळ होता तर 1.5 वाटी पाणी कढईत घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ आणि तूप घालायचं. पाण्याला उकळी आली, तांदळातलं पाणी काढून भिजलेला तांदूळ यामध्ये घालायचा आणि मिसळून घ्यायचा. तांदूळ घातल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा. उकळी आली की गॅस मध्यम करायचा. मध्यम आचेवर पाणी अर्ध हटेपर्यंत शिजवायचा. नंतर पाणी अर्ध हटलं की झाकण ठेवून मंद आचेवर भात संपूर्ण शिजवून घ्यायचा. आपला भात शिजतोय तोपर्यंत गुढीपाडवा आहे म्हटल्यावर श्रीखंड तर व्हायलाच हवं. तर आज आपण केशर पिस्ता श्रीखंड करतोय. केशरचा सुगंध आणि चव परफेक्ट येण्यासाठी एक वेगळी ट्रिक पुढे दाखवते. इथे मी दह्याचा चक्का करून घेतलेला आहे. 3-4 तास आधी अर्धा किलो दही कापडामध्ये काढलं आणि गाठ मारली. वरतून वजन ठेवलं होतं, सगळं पाणी निथळलंय आणि हा चक्का तयार झाला. आता हा तयार झालेला चक्का आपल्याला चाळणीतनं गाळून घ्यायचा आहे. एकसारखा मऊसूत चक्का होतो आणि छान क्रीमी होतो. बऱ्याच जणांचं मत असतं की चाळणीतनं गाळून घेण्याची गरज नाहीये, पण तुम्ही गाळून घेत नसाल तर एकदा हा चक्का गाळून पहा, खूप मस्त स्मूथ असं क्रीमी श्रीखंड तयार होतं. तर इथे हा संपूर्ण चक्का मी गाळून घेतला. चक्का मोजून घ्यायचा, कारण जितका चक्का आपल्याला त्याच अंदाजाने साखर घ्यायची असते. विकतचा चक्का आणला ना तरीही तुम्ही त्याला या पद्धतीने चाळणीतनं गाळून घ्या. मस्त एकसारखा मऊसूत चक्का तयार झालेला आहे. 3 ते 4 तास तरी वजन ठेवून चाळणीवर ठेवायचा, म्हणजे सगळं पाणी छान निथळून जातं.
आता हा 300 ग्रॅम चक्का होता, तर यामध्ये मी 250 ग्रॅम इतकी पिठी साखर घालणार आहे, कारण हा घरचा चक्का आहे, खूप आंबट नाहीये. जर चक्का खूप आंबट असेल तर जितका चक्का तितकीच पिठी साखर म्हणजे समप्रमाणात पिठी साखर घातली तरीही चालते. इथे मी 50 ग्रॅम कमी घालते. ही पिठी साखर तयार करताना यामध्ये 4 ते 5 वेलची सुद्धा मी घातल्या होत्या, म्हणून वेगळी वेलची पूड घालत नाहीये. तुम्ही इथे अर्धा टीस्पून वेलची पूड सुद्धा घाला. आता पिठी साखर आणि हा चक्का व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा. तर हा चक्का आंबट नाहीये म्हणून 250 ग्रॅम साखर बरोबर प्रमाण आहे. वजनी मोजणार नसाल तरीही एक वाटी चक्क्यासाठी चक्का आंबट असेल तर बरोबर एक वाटी पिठी साखर घाला किंवा पाऊण वाटी घालू शकतात. आता छान मिक्स करून झालं. केशर पिस्ता श्रीखंड आहे म्हणून 2 मोठे चमचे पिस्त्याचे काप घालायचे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. पिस्ता घालून छान असं एकजीव केलं. तुमच्या आवडीनुसार पिस्त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. थोडा वेळ हे बाजूला ठेवूया आणि इथे केशर पहा. केशर ना मी हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आता याचा रंग आणि सुगंध छान उगळण्यासाठी काय करायचं, एक बर्फाचा खडा घेतलाय आणि बर्फ अर्धा वितळेपर्यंत हे छान असं रगडून घ्यायचंय. असं केल्याने ना श्रीखंड म्हणजे जे केसर पिस्ता श्रीखंड आपण करतोय त्यामध्ये इतका कमालीचा केशरचा सुगंध येतो आणि रंग तर छान येतोच. तुम्हाला नसेल करायचं तर मग कोमट दुधामध्ये थोडा वेळ आधी हे केसर भिजवून ठेवा आणि मग ते केसरचं दूध तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल. पण मी सांगते म्हणून एकदा असं बर्फाने रगडून पहा, खूप सुंदर असा सुगंध येतो केसरचा. फक्त हलकं गरम करून घ्यायचं. इथे पहा, बर्फ अर्धा वितळला आणि केशरचा रंग काय सुंदर आलेला आहे. मला खूप जास्त गडद रंगही नको होता म्हणून मी अति केसर वापरलेला नाहीये, नाहीतर मग ते आम्रखंडसारखं अगदी पिवळं पिवळं दिसतं. पण असं केल्याने ना प्रत्येक एका घासामध्ये तुम्हाला केसरचा सुगंध खूप मस्त मिळणार आहे, केसर जर ओरिजिनल असेल तरच. तर हे उगळलेलं केशर घातलं, व्यवस्थित मिक्स केलं आणि मस्त क्रीमी, फ्लफी, स्मूथ, सिल्की असं केशर पिस्ता श्रीखंड तयार झालं. पुढचा स्वयंपाक करेपर्यंत झाकून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे हे छान सेट होतं आणि श्रीखंड चवीला अप्रतिम असं लागतं. चला, भात आपण शिजायला ठेवला होता. केशर पिस्ता श्रीखंड करेपर्यंत छान शिजलेला आहे. हा भात एका ताटामध्ये काढून घेऊ आणि गार होण्यासाठी 10 मिनिटं बाजूला ठेवू, कारण इतकाच सिंपल आपण याला ठेवणार नाहीये. चला, भात गार होतोय तोपर्यंत पुऱ्यांसाठीचं पीठ मळून घेऊया. 2 वाटी गहू पीठ घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. 4 लहान चमचे बारीक रवा आणि 2 मोठे चमचे बेसन पीठ घालते. रव्याने पुऱ्या छान खुसखुशीत कुरकुरीत होतात, बेसनामुळे मस्त खमंग लागतात. छान असं मिसळून झालं. थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ घट्ट मळायचं, सैल झालं तर पुऱ्या जास्त वेळ फुगलेल्या राहत नाही आणि खुसखुशीत होत नाही, तेलकट होतात. छान असं हे मळून घेतलेलं आहे. जरा वेळ स्वयंपाक करेपर्यंत झाकून बाजूला ठेवू, म्हणजे छान मुरलं जाईल. अर्धा स्वयंपाक झाला की मग मळायचं, म्हणजे जास्त वेळ मुरून सैल होत नाही.
इथे डाळसुद्धा शिजली आहे, कुकरची वाफ जिरली, मस्त मऊसूद डाळ शिजलेली आहे. हिला घोटून घेऊया. सिंपल असा दाल तडका आपण करतोय, पण चवीला अप्रतिम असा लागतो. आपण करणार आहोत त्या भातासोबत तर खूपच मस्त लागतो. यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. तुम्हाला डाळ कशी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार मी मध्यम ठेवणार आहे. आता हा डाळीचा कुकर गॅसवर ठेवायचा. पाणी घातलंय म्हणून डाळीला उकळी आली की मंद आचेवर 5 मिनिटं ही डाळ उकळून घ्यायची. चला, डाळीला उकळी आल्यानंतर मंद आचेवर 5 मिनिटं डाळ उकळून घेतली. याच्यासाठी झटपट चुरचुरीत तडका करूया. चमचाभर तेल किंवा तूप गरम करायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा. हलका तांबूस झाला की लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि थोड्याशा परतून घ्यायच्या. लसूण नको असल्यास नाही घातला तरीही चालेल, याऐवजी आलंसुद्धा घालू शकतात. मिरची घालूनही थोडंसं परतलं, अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलेपर्यंत परतून घ्यायचे. त्याचसोबत मस्त अशी आपल्याला कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे या तडक्याची चव खूप छान लागते. कढीपत्ता कोथिंबीरीचा सुगंधसुद्धा दाल तडकाला खूप मस्त लागतो. खमंग चुरचुरीत अशी फोडणी झाली ना की मग डाळ खूप मस्त लागते. या पद्धतीने छान असा तडका तयार करून घेतलाय. डाळीचा कुकर परत एकदा गॅसवर ठेवूया. यामध्ये तडका डाळीत घालताना लाल तिखट घालायचं, मिरचीसुद्धा आपण डाळ शिजताना घातली आहे त्याच अंदाजाने. पटकन हा चुरचुरीत तडका यावर घालायचा आणि लगेच झाकण ठेवायचं. 2 मिनिटं तसंच झाकून ठेवा, म्हणजे तडक्याचा सुगंध छान असा डाळीत मुरला जातो. मिनिटभर डाळ उकळली, कोथिंबीर घातली आणि झटपट तयार होणारा खमंग असा डाळ तडका आपला इथे तयार झालेला आहे. भाजीसुद्धा तोपर्यंत मंद आचेवर छान शिजली, मस्त एकसंध परफेक्ट भाजी झाली आहे. रंगसुद्धा किती सुंदर आलाय, चवीलाही अप्रतिम अशी लागते. बटाटा छान मऊसूत शिजेपर्यंत शिजवून घ्यायची भाजी. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी मला हवी आहे. परफेक्ट असा बटाटा शिजलेला आहे. वरतून कोथिंबीर घालायची, चमचमीत मटार बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली. आता आपण जो भात गार करायला ठेवला होता त्याला एक छोटासा तडका देऊया. अर्धा चमचा तेल गरम केलं, थोडेसे जिरे, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 2 हिरव्या वेलची, 1 चक्रफूल घालायचं आणि काजू पाकळ्या घालायच्या. आता हे संपूर्ण साहित्य लो मीडियम फ्लेमवर काजू हलका सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा. काजू छान परतून झाला. इथे मी अर्ध गाजर साल काढून बारीक चिरून घेतलाय आणि 10-12 फरसबी सुद्धा अगदी लहान लहान चिरून घेतलेले आहे. हे घालायचं आणि लो मीडियम फ्लेमवर अगदी थोडंसं मीठ घालून हलकेसे मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचे. खूप गाळ करायचं नाहीये. या दोन्ही भाज्यांचा क्रंच दाताखाली आला ना की खूप छान लागतो. एक 3-4 मिनिटं परतून घेतलं. त्यानंतर हा आपला गार झालेला भात यामध्ये घालायचा. भात शिजवतानाही आपण मीठ घातलेलं आहे, तर भाज्यांमध्ये अगदी 2-3 चिमूट इतकंच मीठ घालायचं. भात घातल्यानंतर व्यवस्थित असं एकजीव करायचं. गॅस लो टू मीडियम ठेवायचा, जास्त परतायचं नाहीये. चांगलं एकजीव झालं, मिनिटभर परतलं की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर भात चिवट होऊ शकतो. मस्त कलरफुल पौष्टिक असा हा भात तयार झालेला आहे. या फोडणीचा सुगंध म्हणजेच जो तडका आपण तयार केला त्यामध्ये परतला ना त्या फोडणीचा सुगंध या भाताला खूप छान लागतो. कलरफुल असा राईससुद्धा तयार झाला. आता भजी करायची आहे. तर एक वाटी मूग डाळ मी 2 तास गरम पाण्यात भिजवून घेतली. डाळ अगदी छान भिजलेली आहे. पाणी काढून मिक्सर जारमध्ये डाळ काढली. फक्त चमचाभर डाळ मी अख्खी ठेवली आहे. यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घालायची, सोबतच आलं आणि थोडासा लसूण घालायचा. अगदी 2च लसणीच्या पाकळ्या मी चिरून घेतल्या आहे. अर्धा लहान चमचा जिरे आणि अगदी चिमूटभर हळद घालायची. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरज वाटली तर अगदी चमचाभर पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं. छान असं बारीकच वाटायचं, फक्त खूप सैल करू नका. तुम्ही डाळीचं पाणी निथळलं नसेल तर तुम्हाला शक्यतो चमचाभर पाण्याचीही गरज पडणार नाही. मला इथे फक्त एक लहान चमचाभर पाणी लागलं. खूप सैल करू नका, या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं. तसं तर मूग डाळ वाटायला जास्त पाण्याची गरज पडत नाही, लगेच वाटली जाते. अख्ख्या डाळीमध्ये ही पेस्ट आपण काढून घेतली. आता एक 2 ते 3 मिनिटं किंवा ही डाळ छान हलकी फ्लफी होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायची आहे. मूग डाळ लगेच हलकी होते. एकाच दिशेने हात गोल फिरवत छान अशी फेटून घेऊया. तर इथे एक 3-4 मिनिटं डाळ फेटून घेतली. वाटीमध्ये पाणी घेतलंय, थोडीशी डाळ घालायची. लगेच वरती तरंगते, विरघळत नाहीये, तळाला बसत नाहीये, म्हणजे डाळ परफेक्ट फेटली गेलेली आहे. जरा वेळ ही डाळ आपण बाजूला ठेवूया. इथे मूठभर पालकाची पानं घेतली आहे. फक्त पानं पानं निवडून स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. हा पालक जमेल तितका छान असा बारीक चिरून घ्यायचा. पालक मूग डाळीची मस्त गोल जाळीदार हलकी अशी भजी आपण करतोय. खूप मस्त लागतात ही भजी, एकदा तुम्ही नक्की करून पहा. पालक चिरून घेतली. आता या फेटून घेतलेल्या डाळीमध्ये चिरलेली पालक आणि चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित एकजीव करायचं आणि मिश्रण भजी करण्यासाठी तयार आहे. सोडा, गरम तेल वगैरे काहीच आपल्याला वापरायचं नाहीये, तरीही भजी हलकी जाळीदार, वरतून कुसकुशीत आतून लुसलुशीत तयार होतात. इथे फक्त एकाच गोष्टीची काळजी घ्यायची, डाळ फेटून ठेवायची. फक्त चिरलेला पालक आणि मीठ जेव्हा भजी करायची तेव्हाच घालायची, कारण यांना पाणी सुटतं. आधीच करून म्हणजे मिक्स करून ठेवलं ना तर खूप जास्त मिश्रण पातळ होऊ शकतं. भजीचं मिश्रण तयार झालं. पटकन तळण करून घेऊया. कुठलाही तळण केल्याशिवाय आपला सणाचा स्वयंपाक पूर्ण होत नाही. चांगल्या गरम तेलात या पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या कुरडई तळून घेते. मस्त फुलल्या जातात. यांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे बरं का, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पाहिली नसेल तर नक्की पहा. त्याचसोबत खिशी न घेता केलेले तांदळाचे खिचिया पापडसुद्धा तळून घेते. पापडसुद्धा किती फुललाय तुम्ही पाहू शकतात. याचीसुद्धा रेसिपी आहे चॅनलवर, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. तर पापड तळून घेतले, आता भजी करून घेऊया. भजी तळताना तेल व्यवस्थित गरम असावं. भजी सोडताना गॅस कमी करायचा आणि एक एक भजी छान अशी सोडून घ्यायची. मी एक एक भजी सोडून घेते, मस्त गोल होतात आणि भजी तेलात सोडल्या सोडल्या कशी तेलावर तरंगताय यावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की आपण डाळ किती छान फेटली होती आणि भजी किती हलकी होत आहे.
भजी खूप कमी गरम तेलात सोडली तर तेलकट होणार, खूप धूर येईल इतक्या गरम तेलात सोडली तर वरतून करपणार, आतून कच्ची राहणार. म्हणून चांगल्या गरम तेलात सोडायची आणि मध्यम आचेवर तळून घ्यायची. छान सोनेरी रंगावर आली की एखाद्या जाळीवर किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायची. वरतून मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि आतून जाळीदार लुसलुशीत होतात. सगळीच भजी या पद्धतीने तळून घेते. त्यानंतर आपण झटपट पुऱ्या करून घेऊया. भजी तळून झाली. पुरीचं पीठ आपण आधीच मळलं होतं. एक गोळा घ्यायचा, हवं तर थोडंसं तेल लावायचं किंवा असंच लाटून घेतलं तरीही चालेल. पुऱ्या लाटून घ्यायच्या. काही पुऱ्या लाटून घेतल्या, तळून घेऊया. पुऱ्या तळताना तेल चांगलं गरम असावं, गॅस मोठा ठेवायचा. पुरी सोडायची आणि लगेच हात नाही लावायचा. अशी तेलावर तरंगली की मग झाऱ्याने हलकासा दाब द्यायचा. पुरी मस्त फुग्यासारखी टम्म फुगली जाते. पुरी तळताना खूप वेळा उलटपलट करायची नाही, नाहीतर ती खूप तेलकट होते. दोन पलटीमध्ये पुरी छान अशी तळली जाते. मस्त खरपूस अशा लालसर पुऱ्या तळून घेते. तर मंडळी, इथे आपला गुढीपाडवा विशेष मराठमोळा साग्रसंगीत स्वयंपाक तयार आहे. चमचमीत अशी मटार बटाट्याची भाजी, खमंग दाल तडका, सुमधुर असं केशर पिस्ता श्रीखंड, हा राईस तयार आहे. सोबतच टम्म फुगलेल्या गुबगुबीत पुऱ्या, पापड, भजी आणि सलाद मी इथे ठेवलाय. तुम्ही हवं तर कोशिंबीर करू शकतात किंवा खमंग काकडी वगैरे सुद्धा करू शकतात. तर मंडळी, तुम्हाला ही झटपट तयार होणारी गुढीपाडवा विशेषची थाळी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते. माझ्या मोटिवेशनसाठी तुम्हाला एक जरी पदार्थ आवडला असेल तर लाईक नक्की करा. या थाळीतला तुम्हाला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडला ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही ही थाळी या गुढीपाडव्याला जरूर ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. अशाच खमंग खुसखुशीत पारंपरिक चवदार रेसिपी पाहण्यासाठी Aarti's Recipe Marathi ला YouTube वर सबस्क्राईब करा आणि INSTAGRAM आणि FACEBOOKवर नक्की FOLLOW करा.